नमस्कार, माझं नाव सनी आहे आणि मी आज जे नवीन कोण कॅफे किंवा हॉटेलच्या बिझनेसमध्ये उतरू पाहत आहेत किंवा ज्यांचा बिझनेस हॉटेलचा चालू आहे पण त्यांना प्रॉफिट कुठेही मिळत नाही आहे किंवा कमी बिझनेस होतोय, त्यांच्यासाठी एक 5 Tips माझ्यातर्फे मी त्यांना देणार आहे. मे बी त्यांना त्या टिप्सचा फायदा होईल. तर कृपया हा व्हिडिओ पूर्णपणे बघा तुम्ही. जो तुम्ही कुठलाही छोटा कॅफेचा बिझनेस किंवा हॉटेलचा बिझनेस सुरुवात कराल तर इनिशियली त्या बिझनेसमध्ये तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट कराल ती कमीत कमी ठेवा. तुमचा जो काही प्रोडक्ट असेल, तुम्ही जी काही गोष्ट चालू करणार, तुम्ही जर चायनीज चालू करणार असाल, तुम्ही जर पावभाजी किंवा पुलाव चालू करणार असाल तर इनिशियल स्टेजला तुमच्या प्रोडक्टवरती लक्ष द्या की तुमचं प्रोडक्ट किती चांगलं आहे, तुमची सर्व्हिस किती चांगली आहे, जे तुमच्याकडे कस्टमर्स येणार आहेत त्या कस्टमरला नवीन नवीन ऑफर्स द्या, जेणेकरून तुमच्या कुठल्याही ॲम्बियन्सवरती जो मोठा काही खर्च होतो 8-10 लाख रुपये, तो खर्च शक्यतो तुम्ही टाळा. तर तुम्हाला तसं केल्यास तुम्हाला त्या गोष्टीचे फायदे होतील आणि फायदे होतील. आणि दुसरं असं आहे की जो तुम्ही बिझनेस चालू करणार आहात तर त्या बिझनेससाठी तुम्ही स्वतः आधी संपूर्ण ट्रेनिंग घ्या, तुम्ही स्वतः त्या गोष्टीमध्ये स्किल्ड व्हा आणि जो काही तुम्ही मॅन पॉवर हायर करणार आहात तर तो मॅन पॉवर अनस्किल्ड घ्या, जेणेकरून त्यांना तुम्हाला कमी पगार द्यावा लागेल आणि त्या अनस्किल्ड मॅन पॉवरला तुम्ही ट्रेन करा, तर जेणेकरून तुमचा पगार सुद्धा कमी जाईल आणि ती जी लोकं आहेत ती तुमच्याबरोबर लॉयल राहतील आणि तुमच्याबरोबर जास्त दिवस ते लोक काम करतील. हा झाला आपला पॉईंट नंबर 1. ज्या वेळेला तुम्ही कुठलाही हा बिझनेस चालू कराल त्यावेळेला नवीन नवीन जे कस्टमर तुमच्यापर्यंत येणार, तुमच्याकडे ते खाण्यासाठी येणार, त्यावेळेला त्यांचा जो काही फीडबॅक असेल, कस्टमरचा टेबलवरचा किंवा तुमच्या हॉटेलमधला जो काही फीडबॅक असेल किंवा तुम्ही जे काही पार्सल द्याल, पार्सल दिल्यानंतर झोमॅटो, स्विगी किंवा गुगलवरून जो काही तुम्हाला रिव्ह्यू मिळेल तर त्या रिव्ह्यूला तुम्ही निग्लेक्ट करू नका की बाबा ह्या गोष्टीकडे पाहायचंच नाहीये, तर त्या गोष्टीकडे लक्ष द्या. लोकांचे जे काही रिव्ह्यू असतील, जे काही कमेंट्स असतील त्या गोष्टीवरती करेक्शन करा आणि तुम्हाला त्या गोष्टीचे फायदे नक्कीच मिळतील. हा झाला पॉईंट नंबर आपला 2. मित्र, पॉईंट नंबर 3 असा आहे की तुम्ही तुमच्या बिझनेससाठी जी काही इन्व्हेंटरी यूज करणार आहात, जसं पकडून चाला तुम्ही जर एखादं इटालियन काही कॅफे चालू करणार आहात, पिझ्झा, बर्गर, सँडविच, तर तुम्हाला लागणारे ब्रेड आहेत, तुम्हाला लागणारे सॉसेस आहेत, तुम्हाला लागणारं चीज वगैरे आहे, तर ह्या संपूर्ण इन्व्हेंटरीचं प्रॉपर लक्ष ठेवा की आपण एक वेळा परचेस केलेलं एखादं तुम्ही जर 10,000चं किंवा 20,000चं एखादी गोष्ट तुम्ही परचेस केली, माल परचेस केला, तर त्या 10,000च्या मटेरियलमध्ये किती हजाराचा धंदा आपण केला आणि तो कधीपर्यंत आपण धंदा केला, नवीन इन्व्हेंटरी मागवायच्या अगोदर मागच्या इन्व्हेंटरीमध्ये आपल्याला किती प्रॉफिट झालेला आहे, किती फायदा झालेला आहे, त्यात काही वेस्टेज गेलेला आहे की नाही. जर तुम्ही त्या गोष्टीवरती प्रॉपर इन्व्हेंटरीवरती लक्ष दिलं तर तुम्हाला धंद्याच्या सुरुवातीच्या फेजमध्येच कळेल की तुमचा धंदा हा लॉस होतोय का प्रॉफिट होतोय. असं होणार नाही की वर्षभर किंवा 6 महिने काम केल्यानंतर माहिती पडलं की बाबा आपला धंदा हा लॉसमध्ये चाललेला आहे. हा एक सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. मित्र हो, हा पुढचा एक मुद्दा आहे की पॉईंट नंबर 4चा मुद्दा असा आहे की युटिलिटी. आता नॉर्मली हा फार ग्रे एरिया आहे, कोण शक्यतो या गोष्टीमध्ये बघत नाही की काय पाहायचं या गोष्टीमध्ये. आपण जो कॅफे उघडणार आहे, आपण जो हॉटेल आपण टाकणार आहोत, तर त्या ठिकाणी AC असते, त्या ठिकाणी एक्झॉस्ट असतात, त्या ठिकाणी आपलं इतर सामान असतं, त्या ठिकाणी आपल्या सँडविचच्या ग्रिलच्या मशीन असतात, आपली फ्रायरची मशीन असते, आपला फ्रीज असतो, फ्रीजर असतो, ओव्हन असतो. तर मुळात काय होतं की आपली जी माणसं तो वापर करतात, बघा कोणीही सर्वच असं नाही की 10 पैकी 8 लोक चांगली असतात, 2 लोक वाईटही असतात. तर काही लोक त्या गोष्टीचा प्रॉपर वापर करत नाहीत, आपल्या गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं नाही, एक्झॉस्ट फॅन चालूच ठेवायचा, एसीची गरज नाही तरी एसी चालूच ठेवायचा. ह्या सर्वांच्या त्यावेळेला लगेच आपल्याला माहिती पडत नाही, पण ज्या वेळेला महिन्याच्या एंडिंगला लाईटचं बिल येतं किंवा एखादं मेंटेनन्स निघालं, फ्रीजचं निघालं, एसीचं निघालं, मग त्यावेळेला ओव्हरऑल तुमचं जे प्रॉफिट आहे, प्रॉफिटवरती हा डायरेक्ट तुम्हाला हे करतो. आणि जी तुमचं जे काय तुम्ही इनिशियल इन्व्हेस्टमेंट केलेली असते, कॅपिटल इन्व्हेस्टमेंट केली असते, ती कॅपिटल इन्व्हेस्टमेंट जी 5 वर्षानंतर रिन्युएशनला आली पाहिजे, ती साधारणतः 2 ते 3 वर्षामध्ये रिन्युएशनला येऊन जाते आणि तुम्हाला पुन्हा एकदा मोठं नुकसान होतं. पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे की ह्या गोष्टीवर तुम्ही फारच लक्ष दिलं पाहिजे. तो मुद्दा आहे की जेव्हा तुम्ही बिझनेस चालू करता, तुम्ही मॅन पॉवर 1, 2 मॅन पॉवर, 4 मॅन पॉवर तुम्ही ठेवता, तर आपल्याला असं कळतं की आपण जे काही प्रोडक्ट चालू केले आहेत आणि मॅन पॉवरचा जो काही पगार आहे, 30,000 पगार आहे, 40,000 पगार आहे, तर हा आपल्या त्या 2 प्रोडक्टमधून 4 प्रोडक्टमधून निघतच नाही बाहेर. तर मल्टी व्हरायटीजकडे जास्त तुम्ही लक्ष द्या. म्हणजे आता माझ्याकडे जर इटालियन जे मेनू आहेत, पिझ्झा, बर्गर, सँडविच आहे, तर इटालियन मेनू आहे तो लहान मुलांना फार आवडतो. माझ्याकडे चायनीज आहे, तर चायनीज हे जे पुरुष मंडळी आहेत त्यांना फार आवडतं. माझ्याकडे चाट आहे, हा चाट हा लेडीज लोकांना फार आवडतं. त्यामुळे कसं होतं की एखाद्या फॅमिलीला यायचं म्हटलं तर त्यांना या सर्व गोष्टी त्यांचं एकमत होतं की बाबा इकडे जाऊया, आपल्याला या सर्व गोष्टी एकत्र खाता येईल. आणि एंडला माझ्याकडे स्वीट सुद्धा आहे, केक सुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहेत. त्यामुळे सर्व गोष्टीचं एक कम्प्लीट पॅकेज त्यांना मिळतं. त्यामुळे तुम्ही कुठलाही बिझनेस किंवा हॉटेल किंवा कॅफे चालू करायच्या वेळेला या सर्व गोष्टी छोटाफार लक्ष देऊन एक कम्प्लीट पॅकेज कसं बनवता येईल ह्या गोष्टीकडे तुम्ही मित्रांनो लक्ष द्या. ऑनलाईन प्लॅटफॉर्मला तुम्ही जेव्हा सेल करता त्यावेळेला तुमचं प्राइसिंगकडे फार लक्ष पाहिजे. किंवा डायरेक्ट जरी तुम्ही आपलं सिटिंगला, डायनिंगला तुम्ही जेव्हा सेल करता त्यावेळेला सुद्धा प्राइसिंगकडे फार लक्ष पाहिजे. आपली जर एखादी डिश 100 रुपीजची असेल त्यावेळेला तुम्ही जर ज्या वेळेला ऑनलाईन प्लॅटफॉर्म तुम्ही सेल करता त्यावेळेला 100 रुपीजपैकी 28 to 30% तुम्हाला झोमॅटो, स्विगीला द्यावे लागतात. उरले त्यात 70 रुपीज. 70 रुपीजपैकी मित्रांनो तुम्हाला स्विगी, झोमॅटो ही लोक ऑनलाईनला काही काही ऑफर लावतात, तुम्हाला तर काही समजतच नाही की बाबा 10% फ्लॅट ऑफ, 5% ऑफ, आणि त्यात तुमचे 10-20 रुपये निघून जातात, उरले शिल्लक 50 रुपये. 50 रुपयात तुम्हाला काय प्रॉफिट होणार आहे का? ॲक्च्युली कसं होतं, आपल्याला स्विगी झोमॅटोला ऑर्डर येतात, आपण ती ऑर्डर बनवतो, ती ऑर्डर निघून जाते. आपण त्या ऑर्डरचा संपूर्ण ब्रेकअप चेक केला पाहिजे. या ब्रेकअपमध्ये मला किती कुठे कुठे पैसे गेलेले आहेत, मला किती मिळालेले आहेत, माझं यात होतंय का?
तर त्या ठिकाणी तुमचं प्रॉफिट नसेल तर एक नवीन मेनू कार्ड बनवा ज्याच्यामध्ये 15 ते 20% रेट हाईक करा आणि मग ते ऑनलाईन प्लॅटफॉर्मला द्या, जेणेकरून तिकडे तुमचा प्रॉफिट हा बुक होईल. आणि हॉटेलमध्ये सुद्धा एखादी ज्यावेळेला तुम्ही डिशचा तुम्ही एखाद्या कुठल्याही तुमच्या प्रोडक्टचा ज्यावेळेला तुम्ही प्राइस ठरवता त्यावेळेला त्या प्राइसिंगमध्ये तुमचा रेंट, तुमचं लाईट बिल, तुमच्या माणसांचा पगार, तुमचा येणारा मेंटेनन्स या सर्व गोष्टीचा पुरेपूर त्या ठिकाणी असलं पाहिजे आणि तुमचा त्यात प्रॉफिट तुम्ही 20% ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला त्या गोष्टीत नक्कीच फायदा होईल. आणि मित्रांनो, ह्या सर्व पाचही गोष्टी तुम्हाला मी ज्या सांगितलेल्या आहेत ह्या पाचही गोष्टीकडे तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. तुम्हाला हॉटेलच्या बिझनेसमध्ये नक्कीच प्रॉफिट होईल, म्हणजे थोडं कालांतराने होईल, थोड्या वेळानंतर होईल, पण तुम्हाला नक्कीच होईल. कारण की माझा हा गेल्या 10 वर्षाचा अनुभव आहे. मी बऱ्याचशा चुकांमधून बऱ्याचशा गोष्टी शिकलेल्या आहे. मग आपण मल्टी जर तुम्ही स्किल ह्या मी ज्या तुम्हाला सांगितल्या त्याप्रमाणे जर तुम्ही गोष्टी चालू केल्या तर तुम्हाला हॉटेलच्या बिझनेसमध्ये लॉस व्हायचं फार शक्यता कमी असेल. आणि सर्वात शेवटचा तुम्हाला एक सल्ला आहे, जो कुठला बिझनेस कराल त्या बिझनेसला पार्ट टाइम म्हणून अजिबात मानू नका. त्या बिझनेसला फुल टाइम टाइम द्या. तुम्हाला तो धंदा, तुम्हाला तो बिझनेस नोकरीपेक्षा तुम्हाला 100% जास्त प्रॉफिट करून देईल. मित्रांनो, धन्यवाद. माझे इतरही बुकचा जे चॅनल आहे त्यावरती माझे इतरही हॉटेलचे ब्लॉग आहेत, ते तुम्ही बघा, तुम्हाला ते आवडतील. तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये काही क्वेरी असेल, तुम्हाला काही विचारायचं असेल की हे आपण कसं करावं, या गोष्टी तुम्हाला काही सजेशन हवं असेल तर मला नक्की तुम्ही मेसेज करा. माझा नंबर सुद्धा माझ्या चॅनलवरती आहे, त्या नंबरला कॉल करा, मी तुम्हाला सांगेल की काय तुम्हाला करता येईल म्हणून. मित्रांनो, धन्यवाद. मिळूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.